नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती बाजारभाव मिळाला?
बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक चार हजार पाचशे शहाऐंशी क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण चार हजार एकशे पस्तीस रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती अहमदनगर आवक सातशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल. तर मित्रांनो, म्हणजे अहिल्यानगरमध्ये आवक एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी तीन हजार आठशे, सर्वसाधारण चार हजार, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटल. बाजार समिती नांदेड आवक दोनशे सहा क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे दहा, सर्वसाधारण चार हजार नव्वद, जास्तीत जास्त चार हजार एकशे पस्तीस रुपये क्विंटल. बाजार समिती कोरेगाव आवक एकशे शहाण्णव क्विंटल, कमीत कमी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. मंगळूरपीर आवक सहाशे तेवीस क्विंटल, कमीत कमी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.